अपहरणकर्त्या व्यक्तीचं नाव सदाशिव चव्हाण आणि त्यांचा व्यवसाय हा मुकदमकी. त्यांच्याकडे वाहना ह्या 4 आहेत, ट्रॅक्टर धरून 4 वाहनांसोबत ते कारखान्यामध्ये व्यवहार करतात. कारखान्याला त्यांच्या वाहना लावलेल्या आहेत. त्यांचं नाव आहे सदाशिव चव्हाण. नावाने पेशाने त्यांचा व्यवसाय हा मुकदम. आणि ज्या कारखान्याची त्यांनी उचल घेतली, ज्या कारखान्याला त्यांच्या वाहनं लावलेल्या आहेत, ज्या कारखान्याकडे त्यांचा ऊस तोडायला चालू आहे, त्या कारखान्याचं नाव आहे येडेश्वरी साखर कारखाना, येडेश्वरी शुगर संस्था कारखाना. आणि हा कारखाना आहे बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा. आणि काही ना काहीतरी आर्थिक व्यवहारामुळे, आर्थिक व्यवहार हा कुठेतरी कमी जास्त झाल्यामुळे उचल घेण्यामध्ये उचल घेतली आणि करार केला आणि करार करूनसुद्धा जर मुकदमाने बैनामी केली, त्या मालकाने दगाबाजी केली कारखान्यासोबत, तर त्यांना कारखान्यामध्ये डांबून ठेवलं जातं आणि त्यांच्याकडून संपूर्ण पैसा वसुली करूनच त्यांना सोडलं जातं किंवा त्यांच्या वाहनांवरती जप्ती केली जाते. हा शुगर कारखान्यांचा नियम, रूल हा पहिल्यापासून आहे आणि देशात दुनियातील जेवढे काही शुगर कारखाने असतील, हा करार केल्याशिवाय बजेट त्या मुकदमाला, त्या टोळी मालकाला दिलं जात नाही. आणि हाच नियम बजरंग बाप्पा सोनवणे यांचा येडेश्वरी कारखाना इथे सुद्धा लागू होतो. परंतु याच कारखान्यामध्ये ठोंबरे नावाचा अधिकारी याने जे चुकीचं कृत्य केलं आहे तेच कृत्य अपहरणकर्त्या चव्हाण यांच्या मुलीच्या तोंडून ऐका.
दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी माझे वडील सदाशिव चव्हाण यांना येडेश्वरी शुगर्सच्या ठोंबरे नामक एका अधिकाऱ्याने फोन केला, आपल्याला पाथर्डीला जायचं आहे या म्हणून. गोड बोलून बोलून घेतलं. आधी मंजरी फाटा आणि मग जिरवाडी येथील महालक्ष्मी चौकात बोलून घेतलं आणि त्यांच्या गाडीत बसेपर्यंत त्यांना सांगितलं की इकडे जायचं. नंतर त्यांचा फोन हिसकावून घेतला आणि त्यांना कारखान्यात नेऊन डांबून टाकले. पण त्या अधिकाऱ्यांचा नंबर असताना आम्ही त्यांना फोन केला, त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. आम्हाला माहितीच नाही कोण सदाशिव चव्हाण अशी उत्तरं दिली. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच रात्री संध्याकाळी ठोंबरे या अधिकाऱ्याने सांगितलं की तुमच्या वडिलाला कारखान्यात नेऊन टाकलंय आणि त्यांची गाडी महालक्ष्मी चौकात आहे. पण त्यांनी आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला, ते वडिलांशी बोलू देत नाहीत, त्यांचे फोन बंद केलेत. आणि माझे वडील एक मुकादम आहेत, त्यांच्याकडे कारखान्याचा ॲडव्हान्स आहे, पण अजून गळीत हंगाम संपायला कमीत कमी 1 महिना बाकी आहे. आमचे 3-4 ट्रॅक्टर आणि एक ट्रक कारखान्याला चालू आहे. त्यांनी चालू वाहनही बंद केले, मग पैसे आम्ही कशाच्या आधारावर फेडायचे? चालू वाहनं जर तुम्ही बंद करतात, एक महिन्यात कमी जास्त एका एका ट्रॅक्टरचा 200-200 टन ऊस म्हणलं तरी 700-800 टन ऊस कारखान्याला जाऊ शकतो.
गेल्या दिवसापासून तब्बल 2 महिन्यांपासून बीड जिल्ह्यामध्ये जे काही घटना घडत आहेत, एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक घटना घडत आहे. त्यामध्ये अपहरण असेल, चोरी असेल, लुटमार असेल. 9 डिसेंबरला जे प्रकरण घडलं ते म्हणजे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख आणि तिथून बीडमधील घटनांना चालना मिळायला सुरू झाली आणि संपूर्ण इतिहास, संपूर्ण कायापालट बीड जिल्ह्यामध्ये झाला हे आपण पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यामध्ये लक्ष घातलं. हिवाळी अधिवेशन या वर्षीचं झालं ते म्हणजे बीड जिल्ह्यावरती आणि बीड जिल्ह्यामधील कायदा कानून सुव्यवस्था इथून मागील 20-25 वर्षापासूनचा इतिहास समोर आला आणि त्यामध्ये गुन्हे, कारवाया, केसेस सर्व काही घटना समोर यायला लागल्या आणि ज्या काही रिव्हॉल्वर होत्या 1200 ते 1300 बिना परवाना, त्यासुद्धा जप्त करण्यात आल्या. आणि इथून मागे 10-10, 15-15 वर्षाखाली ज्यांनी पोस्ट केलेल्या रिव्हॉल्वर्स फोटोज त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आल्या. आणि सरपंच संतोष अण्णा देशमुख या प्रकरणापासून बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही क्राईम उघड झाल्या आणि बीड जिल्ह्यातील, देशादुनियातील, महाराष्ट्रातील संपूर्ण नेत्यांनी या हत्येला समर्थन केलं आणि न्यायाविरुद्ध जो अन्याय असतो त्या अन्यायाला कुठेही थारा मिळू नये, सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी बीड जिल्हाच नाहीतर महाराष्ट्रातील संपूर्ण नेते मंडळी, आमदार, खासदार, कार्यकर्ते या रिंगणामध्ये मैदानामध्ये आले आणि न्याय मिळावा म्हणून लढा देण्यासाठी उभा राहिले. यामध्ये आरोप प्रत्यारोप होत राहिले, परंतु यामध्येच प्रामुख्याने न्याय मिळावा या भूमिकेमध्ये जे नाव होतं त्यामध्ये खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, बीड जिल्ह्याचे खासदार यांचं नाव या लढ्यामध्ये टॉपलाच आहे हे आपण पाहिलं. आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांनी वारंवार शब्द वापरलेला होता की बीडचा बिहार होतोय का बिहार म्हणतील आमचा बीड करू नका, असं काही वक्तव्य वारंवार चालत होतं आणि ते आपण पाहिलेलं आहे. यामध्येच बजरंग बाप्पा सोनवणे यावर्षी बहुमताने नाहीतर टक्कर काटेकी टक्करमध्ये 5 ते 6 हजार मताधिक्याने निवडून आले आणि पंकजाताई यांचा पराभव केला आणि इतिहास रचला तो म्हणजे बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. परंतु यामध्येच या गुन्ह्यामध्ये सरपंच संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये जेवढ्यांनी लढा घेतला त्यापैकीच बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या येडेश्वरी साखर कारखान्यावरती ही घटना घडलेली आपण पाहिली. आपण पाहिले की त्यांची मुलगी स्पष्टीकरण देते, यामध्ये अफवा किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीला, समर्थनाच्या गोष्टीला येथे थारा आपल्या चॅनलवरती मिळत नसतो. यामध्ये आपण स्पष्ट पाहिलं की त्यांच्या मुलीने स्टेटमेंट दिलेलं आहे आणि जो कोणी तो अधिकारी आहे त्याचं नाव घेऊनसुद्धा त्या मुलीने सदाशिव चव्हाण अपहरण ज्यांचं झालं ते म्हणजे सदाशिव चव्हाण मुकदम पेशा, त्यांच्या मुलीनं स्टेटमेंट दिलं की तुम्ही माझ्या वडिलाला काही ना काहीतरी कारणास्तव तुम्ही सकाळपासून माझ्या वडिलांची गाडी चौकामध्ये सोडली आणि माझ्या वडिलाला तुमच्या गाडीमध्ये बसूस तर बसेपर्यंत सांगितलं नाही की कुठे जायचं आहे आणि गाडीत बसवल्यानंतर तुम्ही त्यांना दिवसभर आम्हाला पत्ता दिला नाही की कुठे नेताय, काय करताय आणि तुम्ही त्यांना कारखान्यामध्ये डांबून ठेवलं असा आरोप केलेला आहे. ते म्हणजे येडेश्वरी साखर कारखान्यातील अधिकारी ठोंबरे नामक इस्मावर सदाशिव चव्हाण यांच्या मुलीने ते लेटर, ते पत्र लिहिलेलं आपण पाहतोय. तर यामध्ये नक्कीच आता ठोंबरे इसम जे आहेत, जरी सदाशिव चव्हाण यांना कोणत्या कारणास्तव कोणत्या गुन्ह्यामध्ये जर त्यांना आता डांबून ठेवलं असेल किंवा नसेल किंवा दुसरं काही कारण असेल, घटना असेल, यावर खुलासा ठोंबरे अधिकारी करतील. आणि जर कोणते गुन्हा असेलच तर पद्धत कोणती आहे? ब्लॅकमेल करून न सांगता, न काय करता गुपचूपपणे त्यांना कारखान्यामध्ये डांबून ठेवणं ही कोणती प्रक्रिया आहे, असा सुद्धा प्रश्न जनसामान्यांमध्ये उभा राहतोय आणि ते आपण पाहतोय. एका मुलीला आपला बाप सकाळपासून दिसत नाही, आपला बाप कुठे गेला, दिवस रात्र शोधते, पाहते, फोन लावते, फोन लागत नाही. परंतु अचानक संध्याकाळीच तो ठोंबरे म्हणतो की तुझे वडील सदाशिव चव्हाण हे कारखान्यामध्ये आहेत आणि आम्ही त्यांना तिथे कारखान्यात आणून ठेवलेलं आहे. कशामुळे, का आणि कधी सोडतील हा सर्व काही तपशील त्या मुलीला लवकरच ठोंबरे अधिकाऱ्यांमार्फत देण्यात येणार आहे, अशी सुद्धा सूत्रांची माहिती मिळालेली आहे. तर नक्कीच बजरंग बाप्पा सोनवणे यांचा हा कारखाना आहे येडेश्वरी, म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नावाला मलिन करण्यासाठी या घटनेला जोर धरून फोकसमध्ये मीडिया ट्रायल करण्याचं कामसुद्धा आपण पाहतोय. तर या घटनेमध्ये सर्व काही तपशील जो आहे, खुलासा आहे, सर्व काही खुलासा नक्कीच बजरंग बाप्पा सोनवणे पत्रकार परिषदेमध्ये करतील, हेही आपण पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटेला प्रेस करा. धन्यवाद. बजरंग बाप्पा सोनवणे, जितेंद्र आव्हाड, सुरेश अण्णा धस, संदीप क्षीरसागर ही सर्व काही नेते मंडळी या सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या या प्रकरणामध्ये सर्वांनी लढा दिला आणि माणुसकी या नात्याने देशमुख परिवाराला न्याय मिळावा यासाठी यामध्ये वारंवार स्टेटमेंट असेल, आरोप असतील, मोर्चे असतील, वारंवार सर्वांनी उठाव घेतला आणि तपास यंत्रणा ही फास्टॅगमध्ये कामाला लागली. या सर्वांच्या प्रयत्नावरती आरोप प्रत्यारोप, सत्य असत्य, योग्य अयोग्य ही काही तपास यंत्रणा, राजकीय खेळी डाव काय जे आहे ते बाजूला जर ठेवला तर संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा आणि बीड जिल्ह्याला जे कलंकित केलं जातं ते कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण घटना ह्या देश दुनियामध्ये घडत असतात आणि एकाच विशिष्ट एखाद्या भागाला, विशिष्ट एखाद्या जिल्ह्याला, तालुक्याला मीडिया ट्रायल करणं विशिष्ट एका व्यक्तीला हे कुठेतरी लोकशाहीचा गळा दाबल्यासारखं सिद्ध होऊ शकतं, असंही आपल्याला पाहायला मिळतं आहे. नक्कीच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय लवकर मिळेल अशी आशा बाळगली जाते. नक्की तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा आणि या साखर कारखान्यावरील घटनेबद्दल जी प्रतिक्रिया आहे नक्कीच कळवा.